सत्यशील दादा शेरकर, माऊली शेठ खंडागळे, अंकुश शेठ आंबले, सूरजभाऊ वाजगे, गुलाब शेठ पारखे, शरदरावजी लेंडे, मोरे साहेब, मोहितभाऊ ढमाले, बाजीराव शेठ ढोले, तुषारभाऊ थोरात, आपण सगळे मान्यवर. खरं तर वेगळं काही सांगायची गरज नाही. ज्या अर्थी दुपारी 12च्या उन्हामध्ये एवढ्या उत्साहाने दशरथ शेठ तुम्ही स्वागत करताय, त्याचवेळी शिरोलीचं काय ठरलंय हे 100% कळतंय का आपल्याला तुतारीचं बटन दाबायचंय आणि पवार साहेबांच्या सोबत उभं राहायचं. खरं तर ज्यांचा मगाशी उल्लेख झाला ते शिवसेनेचे नेते बबनरावजी थोरात साहेब, आणि त्यांच्या गावात आल्यानंतर, सत्यशील दादांच्या या परिसरामध्ये आल्यानंतर खरं तर वेगळं भाषण द्यायची काही आवश्यकता नाही. आणि त्यातही काल विरोधकांची एक जुन्नर तालुक्यातली सभा पार पडली. ही सभा पार पडल्या, कुठली सभा पार पडल्यानंतर जुन्नर तालुक्याच्या नेमकं मनात काय आहे हे स्पष्ट झालंय. पण काल विरोधातले उमेदवार त्यांचं भाषण करताना काहीतरी त्यांनी पुन्हा एकदा वैयक्तिक टीका केली. कसं आहे, शोभाताई असतील, आमच्या अर्चनाताई असतील, महाबरेताई असतील, या सगळ्यांना ठाऊक आहे की निवडणूक खरं तर देशाची आहे. ही निवडणूक वैयक्तिक टीका टिप्पणीची नाही आहे, ही ग्रामपंचायतीची निवडणूक नाही आहे, ही पंचायत समितीची निवडणूक नाही आहे. गुलाबशेठ, देशातली धोरणं काय आहेत, शेतकऱ्यांच्या विषयी नेमकं धोरण काय आखलं जाणार आहे, महागाई संदर्भात नेमकं धोरण काय आखलं जाणार आहे, या संदर्भातली खरं तर चर्चा होणं या ठिकाणी अपेक्षित आहे. म्हणजे जसं इंडिया आघाडी असेल, शिवाय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्ष असेल, परवा आपला जाहीरनामा जाहीर घोषित झाला. या शपथनाम्यामध्ये आपण दिलंय की गॅस सिलेंडरच्या किमती या पुन्हा 500 रुपयावर आणणार, ज्येष्ठ नागरिकांसाठी स्वतंत्र आयोग निर्माण केला जाणार, शेतकऱ्यांसाठी स्वतंत्र आयोग निर्माण केला जाणार. या संदर्भातली कुठलीही चर्चा महायुतीचे उमेदवार करत नाहीत, पण फक्त मी माझं माझ्यासाठी एवढाच अजेंडा चालू. सुरुवातीला त्यांनी सांगितलं जालिंदर शेठ बदला घ्यायचा आहे, नंतर बाजीराव शेठ सांगितलं का त्यांची शेवटची निवडणूक आहे. मायबाप मतदारांनी विचारलं, अहो तुमची पहिली निवडणूक आहे का शेवटची निवडणूक आहे, यांनी आमच्या कांद्याला भाव मिळणार आहे का ते आधी सांगा, यांनी आमच्या सिलेंडरच्या किमती कमी होणार आहेत का हे आम्हाला सांगा. आणि मग शेवटी आता काल काहीतरी त्यांनी विधान केलं म्हणे की मैदानात लोळवणार. खरं तर काल उमेदवारी अर्जाची वैधता होती. आपण दिलखुलासपणे सांगितलं तर कुठलीही आपल्याला ऑब्जेक्शन घ्यायची नाही. असं असताना जेव्हा समोरच्या उमेदवारांना पराभव दिसायला लागला तर दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून हा प्रयत्न करण्यात आला. अपक्ष उमेदवारांकडून 4-4 वकील लावून ही ऑब्जेक्शन घेण्यात आली. आणि मला एकाने सांगितलं, एका कट्टर शिवसैनिकाने सांगितलं, काही लोक गद्दार आहेत हे माहिती होतं, पण एवढे भेकड असतील असं वाटलं नव्हतं.
आणि त्यानंतरही काल जे विधान आलं त्यानंतर तर मला असं सांगण्यात आलं की जिथे विरोधी उमेदवारांची सभा असते तिथलं सुनील भाऊ तिथली मेंढरं आणि बकऱ्या मौनव्रत बाळगतात म्हणे. म्हणजे मौनव्रत मेंढ्या आणि बकरं बाळगतात याचं कारण असं असतं का त्या म्हणतात की विरोधी पक्षातला उमेदवार, महायुतीचा उमेदवार इथे येणार आहे, आम्हाला म्या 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 करायची गरजच पडत नाही, तेच सगळं मी माझं माझ्यासाठी हीच गोष्ट चालू राहते. तर माझी त्यांना विनंती आहे, देशाची निवडणूक आहे, आपण देशाच्या प्रश्नांविषयी बोलू. काल जुन्नर तालुक्यामध्ये आपण होतात, जुन्नर तालुक्यामध्ये स्थानिक पातळीवर वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या जातील. या गोष्टी सांगत असताना याव निधी आणला जाईल, त्याव निधी आणला जाईल, या गोष्टी सांगितल्या जातील. महत्त्वाचा प्रश्न महायुतीच्या प्रत्येक नेत्यांनी या प्रश्नाचं आधी उत्तर दिलं पाहिजे की आमच्या कांद्यावर निर्यात बंदी लादली, आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या ताटात माती कालवली, पण गुजरातच्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा 2000 मेट्रिक टन कांद्याच्या निर्यातीला परवानगी दिली. म्हणजे आमच्या शेतकऱ्यांचं वाटुळं गुजरातच्या शेतकऱ्यांचं भलं हे जर करायचं असेल तर मग मतं आमच्याकडे मागण्यापेक्षा गुजरातलाच मागायला गेला तर जास्त बरं पडेल. हा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांना ही विनंती आहे, देशाच्या लोकसभेची निवडणूक, या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला डिवचण्याचं काम हे सातत्यानं केलं जातं आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे असतील, माननीय आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, आज हे महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढतायत आणि हे लढत असताना तुमच्या प्रत्येकाची साथ ही तितकीच गरजेची आहे. कारण आपल्या लेकराला जर खांद्यावर उचलून घेतलं तर जगाला ते मोठं दिसतंय. त्या पद्धतीनं शिवजन्मभूमीचा अभिमान आणि स्वाभिमान दिल्लीच्या तख्तासमोर 5 वर्षात झुकू दिला नाही, तो तसाच गरजत राहील हा तुम्हाला प्रत्येकाला शब्द देतो. फक्त तुमच्या माध्यमातून जसं सत्यशील दादांनी सांगितलं त्या पद्धतीनं तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह घरोघरी पोचू द्या आणि हे चिन्ह पोचून 13 मेला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबून तुमच्या मतांचा आशीर्वाद पाठीशी उभा करा एवढीच मागणी करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.